नगर तालुक्यातील नागरदेवळे गटाचं राजकारण तापलंय. नागरदेवळे गटातून सुनीता पाखरे यांची उमेदवारी असणार आहे. नगर तालुक्यातील नागरदेवळे येथील ग्रामपंचायत सदस्य मयूर पाखरे यांनी नागरदेवळे जिल्हा परिषद गटातून उमेदवारी करावी अशी मागणी स्थानिक कार्यकर्त्यांकडून होतीये. तर याबाबत नुकतीच पार पडलेल्या समर्थकांच्या बैठकीत पाखरे यांच्या नावाची उमेदवारीसाठी एकमुखी मागणी कार्यकर्त्यांनी केली. या बैठकीत गावातील अनेक युवा कार्यकर्ते आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. बैठकीदरम्यान मयूर पाखरे यांनी नागरदेवळे जिल्हा परिषद गटातून निवडणुकीसाठी तयारी दर्शवली असून ते आपल्या मातोश्री सुनीता चंद्रकांत पाखरे यांना उभं करणार असल्याचं स्पष्ट केलंय. तर गटातील प्रलंबित विकास कामे मार्गी लावण्यासाठी आणि जनतेच्या सेवेसाठी आपल्या ताकदीनं योगदान देण्याचा त्यांनी निर्धार व्यक्त केलाय. ग्रामपंचायत सदस्य मयूर पाखरे यांनी नागरदेवळे गावात अनेक विकासात्मक कामे पार पाडली. विकासात्मक कामातून त्यांनी स्थानिकांमध्ये विशेष विश्वास निर्माण केलाय. मयूर पाखरे हे स्वर्गीय आमदार शिवाजी कर्डिले यांचे विश्वासू कार्यकर्ते असून सध्या युवा नेते अक्षय कर्डिले यांचे खंदे समर्थक मानले जातात. तर कर्डिले परिवाराशी असलेल्या घट्ट नात्यामुळे आणि एकनिष्ठ कार्यशैलीमुळे त्यांचा प्रभाव केवळ गावापुरता मर्यादित न राहता संपूर्ण नागरदेवळे गटात वाढलाय. त्यांच्या कुटुंबियांना सामाजिक कार्याचा वारसा असून तरुण कार्यकर्त्यांशी असलेला त्यांचा संवाद, संघटनात्मक कौशल्य आणि लोकाभिमुख दृष्टिकोन यामुळे त्यांच्या उमेदवारीला स्थानिक स्तरावर चांगला प्रतिसाद मिळतोय. तर बैठकीत अनेक कार्यकर्त्यांनी नागरदेवळे गटात परिवर्तनासाठी तरुण नेतृत्वाची गरज आहे असं मत मांडलं. याच पार्श्वभूमीवर सुनीता पाखरे यांचं नाव पुढे आलं असून त्यांनी आव्हानासाठी तयारी दर्शवली आहे. गावातील आणि वरिष्ठ कार्यकर्त्यांचा विश्वास आहे की पाखरे यांनी ग्रामविकासाबरोबरच धार्मिक, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातही सातत्यानं योगदान दिलंय. त्यांच्या नेतृत्वाखाली नागरदेवळे गटात विकासाचा नवा अध्याय सुरू होणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. तर सुनीता पाखरे यांच्या उमेदवारीमुळे नागरदेवळे गटातील निवडणुकीची रंगत वाढणार आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.